आणि मैदा घेते मी, एक वाटी झाली. चाळून घेते. गव्हाचं पीठ नाही आहे, मैदा आहे.
कुठे गेलाय हो? कुठे गेलाय?
जवळजवळ 2.5 2.75 वाट्या पीठ घेतले, थोडं थोडं कमी होतं तर.
मी तुमच्या घरी आलोय की. घरी आलो त्यांना कुलूप दिसल्या. भैया इथं.
एक चिमूटभर मीठ टाकते,
या की आता 2 मिनिटं. तिथं काय खाताय होते?
कालवून घेते.
तिथं बसला असताय की, या की 2 मिनिटं.
आता हे गरम केलेलं तेल मी कडकडीत घालते. चमचा दिसतं, एक चमचा भरून घेतलाय. नुसता मैदा आहे ना म्हणून सुद्धा. आता भाजत पाहिजे त्यांना चमच्याने हलवा. बघते कितपत होतंय, तर मग आणि जरा थोडं घालते, बहुतेक होईल ते कर. आणखीन एक अर्धा चमचा घालते, थोडं कमीच वाटते म्हणा, मैदा आहे ना, रवा असतं तर काय नव्हतं, पण मैदा आहे. रवा अजिबात घातला नाही, तर खाली मैदाच आहे म्हणून थोडं तेल जास्त वापरले. मी सगळे पीठ चोळून चोळून मसळून घेतले चांगलं. पिठाला घासून घासून जवळजवळ 5-6 मिनटं घासते, चोळते आज. सगळं तेल त्याच्या पूर्ण पीठ पोकळ झालं पाहिजे, एवढं हे करायचं असते.
बघा, असा हे लाडू बनतोय. आता थोडं थोडं पाणी घालून जवळजवळ मी 10 मिनटं पीठ मसलले आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. नुसता मैदाच आहे, यात काही घातलेलं नाही, रवा बिवा अजिबात नाही टाकलेला. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माता बहिणींनो. घटच मळायचे. मी मळून असा गोळा तयार केलाय. आता तेल लावून थोडंसं मरकते, एवढा घट्ट केलाय. बघा एवढा घट्ट मळले. आणि आता मी 10 मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवणार आहे, लगेच नाही करणार. तर मैदा आहे, थोडा भिजला पाहिजे. ही कॉर्नफ्लॉवर आहे, 3 चमचे घेतला आहे मी. तूप घालते.
2 चमचे घातले. तूप काय पागळवलेलं नाही आणि तूप म्हशीचंच आहे, तर माझ्या घरीच आहे, तर काय करू. 3 चमचे टाकले तूप. म्हशीचं दूध घेते घरी म्हणताना ते म्हशीचंच तूप आहे. ते टाकून टाकून मला एकूण 3 चमचे पीठ हे लागलं, तूप लागलं. असं खेटून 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 घ्यायचं जरा. दिशेने फिरवायचं. नुसतं कालवून काय उपयोग नाही, खेटणं खूप हे असतं, महत्त्वाचं असतं. असं झालं. आता मी अर्धा तास ठेवलं होतं झाकून. आता हे अशी झाली कंडिशन त्याची पिठाची. नुसता मैदा आहे, त्यात रवा नाही घातलेला. यातली एक गोळी तोडून घेते. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची. किती लाटला तरी मैदा मागं सरतो, किती बी जाड असला तरी. मैदाना सरतच नाही पुढं. मी थोडंसं पीठ लावते. शक्य होईल तेवढे पातळ लाटून घ्यायची. किती लाटाय गेलं तर ते सरते मागं.
पोळ्या लाटून घेतल्या. ही दुसरी पोळी टाकते. सगळीकडे लागलं पाहिजे एवढंच ध्यान द्यायचं, जास्त नाही लावायचं. माझा व्हिडिओ जरा जायचा आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. दाबून घ्यायचं. दोन्ही बाजूस दाबून घ्यायचे. मध्ये कापून घेतलं मी, लय मोठं होतं तर.
आता हे अशी कस्ती करून घ्यायची हातानं. अशी ह्या लेअर सुटले ते अशी करून घ्यायची. ही बाजू आहे ना सगळ्या लेअर सुटलेल्या अशी करून घ्यायची. आता मी लाटून घेते. आता पाणी लावून घेतले मी. पाणी लावून चिटकवायचं.
काय हवेत घातली घातली काय आता मग बाहेर आला तो.
मी थोडंसं पीठ लावून लाटते. थोडं चिकटल्यावानी होते, पीठ लावून लाटते. पाणी लावते. मला काही पोळपाटा भरा येत नाही, जुनी सवय. तर वरनं वरनं तो तेल सोडायचं.
बघा किती लेर आली. जेवढं तेलात मावतील तेवढं टाका, जास्त उरलं नको टाकायला. अशी लेअर सुटलेत बघा. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका माता बहिणी, मला सहकार्य करा. साठा आहे ना ते थोडं तरी फुटल्याशिवाय राहतच नाही. बघा कशा लेअर आले ते. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त कानावर सारणाची कृती दाखवली नाही, ते क्लिप झाले अगोदर, कोण नव्हतं कॅमेरा धरायला. सारणाची कृती बघा कशी लहान पडली.
आता ह्याचं तेल चांगलं नितळून घ्यायचं. सारणाची पुरती दाखवू शकली नाही, पण कॅमेरा धराय कोण नव्हतं, एकटीने केल्यामुळं. तर मी रव्याचं सारण केले, खोबरं किसून टाकले, पिठी साखर टाकली, खसखस टाकले, इलची पावडर टाकली, काजू बदाम टाकलेत मिक्सर करून. सारणाची फक्त पुरती दाखवली नाही. आणि भाजून घेतल्या रवा चांगला तुपात. आणि याचं तेल एक चांगलं नितळून काढायचं, उभे करून ठेवायचं, म्हणजे सगळं तेल नितळलं जातं. तेल लय पकडतं, म्हणून तेल चांगलं काढायचं. बघा माझ्या अशा पुडाच्या करंजी अशा झाले ते. मला लाटताना बी सगळं दाखवले, फक्त सारणाची पुरती दाखवली नाही. मी रव्याचं सारण बनवले, दुसरं नाही कशाचं. आणि खोबरं, हे काजू बदाम, खसखस असंच टाकले वाटून. काय असे सगळ्या लेअर सुटल्या त्या माझ्या करंजीला. हे बघा, हे बघा, हे असे सगळ्या लेअर सुटले ते. हे बघा, ह्याला पण बघा, इथं मांडलेत त्याला पण आहेत आणि त्याला पण आहे. सगळे एकोजेडला लेअर असे काही एखादाच आहे असं नाही, सगळ्याला लेअर असे व्यवस्थित सुटली आहे. एकदम खुसखुशीत झालेत, खूप छान झालेत. कसं वाटले ते पण सांगा. माझा व्हिडिओला बिन लाईक करता, असा बिन सरप्राईज करता पुढं जाऊ नका, बघा नक्की. काही असे लेअर सगळ्याला सुटले ते. तुम्हाला एक मी तोडून पण दाखवते, आवाजावरूनच तुम्हाला कळालं असेल. बघा, असे सगळे लेअर सुटलेले आहेत. माझी करंजी कशी वाटले हे नक्की मला कमेंट करून कळवा. आणि मला सरप्राईज केल्याशिवाय पुढं जाऊ नका. नक्की माझ्या कष्टाला फळ येऊ द्या. खूप मेहनत घेतली आहे मी व्हिडिओ बनवताना, तर मला सरप्राईज करताना करूनच मग पुढं जावा. माझा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्यामुळे, संपूर्ण व्हिडिओ बघितला म्हणून धन्यवाद तुम्हाला. धन्यवाद.